दुर्घटना टाळली आपण, कसं कळलं तुम्हाला?
ते वाजलं, धडधड वाजलं असं मी समजलं की अरे ब्रॅकेट तुटलं. मी गाडी साईडने उभी केली तर खाली पाहिलं तर ब्रॅकेट तुटलं होतं. गाडी उभी केली, नंतर प्रवासी बसून दुसऱ्या गाडीत बसून गेलो. 7:30ला निघलो, प्रवासी 20 प्रवासी होते, बसून गेलो दुसऱ्या गाडीत. पुण्याला टाईम आमचा 7चा पोहोचायचा आहे.
काय नाव आपलं?
मोहन रामभाऊराव.
काय झालं? आपलं नाव काय, कुठून आलात, कसे आलात?
माझं नाव इंगळे वाहक आहे. मी शेगाव डेपोचा वाहक आहे. मी शेगाव पुणे गाडी घेऊन ड्युटी घेऊन चाललो होतो. तर इथं आता सिडकोवरून निघलो तर मधात शॉपची पट्टी तुटून खाली पडला ब्रॅकेट. आणि प्रवाशांची व्यवस्था वेळेवरच हातोहात गाड्या आल्या आणि त्यांना प्रवाशांना मी समोरच्या गाडीमध्ये पोचून दिलं.
प्रवासीची व्यवस्था केली म्हणा.
किती प्रवासी येते, काय आहे?
तरी साधारण ते 20 एक प्रवासी होते.
गाडीला काय झालं?
ते गाडीचं काही नाही सर, ते ब्रॅकेट हे झालं तुटलं, ब्रॅकेट मेन ब्रॅकेट असते ते तुटलं.